नमस्कार शेतकरी मित्रांनो, पावसाळा सुरू झाला म्हणजे याच्यामध्ये मोसंबी असो किंवा संत्रा बाग असो तर याच्यावरती किडीचा, रोगाचा किंवा बुरशीचा अटॅक हा 100% होत असतो. आणि मी तुम्हाला सतर्क करत असतो नेहमी की पुढच्या महिन्यामध्ये आपल्या मोसंबी किंवा संत्रा बागेवरती कोणती कीड रोग येणार आहे. त्याचबरोबर ज्या ज्या किडींचे नाव मी आतापर्यंत सांगितले किंवा तुम्हाला पुढच्या महिन्यामध्ये कोणत्या कीड येणार आहे हे सांगितलेलं आहे, तर तशाप्रमाणे कीड आली का नाही हे पण मला कमेंट करून सांगा. आणि त्याचबरोबर तुम्हाला आपल्या व्हिडिओचा किती फायदा झाला आणि तुम्ही कुठून कमेंट करताय हे पण आपल्या एका कमेंटमध्ये नक्की सांगा. मित्रांनो, चला आपला विषय आजचा जाणून घेऊया की या ठिकाणी मोसंबी आणि संत्रा बाग आणि पावसाळ्यात करणाऱ्या बुरश्यांचा अटॅक. मित्रांनो, या ठिकाणी मी तुम्हाला वारंवार एकच गोष्ट सांगत असतो की एक वेळ कीड आली तर ती पानं खाऊन बसल, आपल्या थोडंफार फळांचं नुकसान होईल, परंतु जर बुरशीचा अटॅक चांगल्यापैकी आपल्या बागेवरती झाला तर 100% आपली झाडं ही 100% वायाला जाऊ शकतात, याच्यात शंका नाहीये. तर याच विषयी आपला आजचा व्हिडिओ असणार आहे. मी आपला मित्र सुरेश पोकळे आपल्या सर्वांचं स्वागत करतो आपलं युट्यूब चॅनल कृषीगाथा A1 मध्ये. मित्रांनो, जो विषय मांडलेला आहे आज की पावसाळ्यामध्ये कोणकोणत्या बुरशाचा अटॅक हा होऊ शकतो आणि त्याचे नुकसान काय होणार आहे आणि त्याच्यावरती आपण इलाज कसा करू शकतो याचबद्दल आज आपण माहिती घेणार आहे. मित्रांनो, काही मुद्दे घेतलेले किंवा काही चार बुरशांचे नाव मी या ठिकाणी घेतलेले, त्याच्यामध्ये आहे ट्रेस्टेजा, त्याचबरोबर कोलोट्रोटिकम, फायटोप्थेरा आणि निमॅटोड. या चार बुरशांचा म्हणा किंवा या चार जीवाणूजन्य आजारांचा म्हणा आपल्या झाडावरती काय परिणाम होतोय तर आणि त्याच्यावरती आपण कसा इलाज करू शकतो. तर सर्वप्रथम बघूयात की या बुरशा कधी उदयास येतात, म्हणजे यांचा सुप्तावस्थेमध्ये किंवा झोपलेल्या या जागा होतात, तर या होतात 25 ते 27 अंश सेल्सिअस ज्या वेळेस टेम्परेचर असेल तर त्यावेळेस या बुरशांचा अटॅक होत असतो. सेल्सिअस तापमान ज्यावेळेस असेल तर त्याच्यानंतर ह्या बुरशा काय करतात, अटॅक करतात आणि त्याच्यानंतर यांचे विपरीत परिणाम आपल्या मोसंबी किंवा संत्रा बागेवरती कसे होतात. जसं की मी तुम्हाला बुरशी सांगितली ट्रेस्टेजा, तर याने काय होतं की आपली जी झाडं असतात हिची जेव्हा पण लागण होते, विषाणूजन्य बुरशी म्हणता येणार याला, तर हिची कधी लागण होते आपल्या झाडावरती तर आपली झाडं आपल्याला उदासीन दिसणार. उदासीन म्हणजे काय, तर तुमच्या झाडांचा रंग हा फिकट पिवळा होणार. त्याचबरोबर फिकट पिवळा झाल्यानंतर आपल्याला असं वाटतं की याच्यावरती पिवळेपणा येतोय आणि ही झाडं अशी थोडीशी कोमारल्यावाने दिसतात. त्याचबरोबर त्या पानामध्ये असं जान नसते किंवा आपण म्हणत नाही का एखाद्याला याच्यामध्ये राम राहायला नाही, तशातली गंमत आपल्या झाडामध्ये दिसून येते. म्हणजेच ते झाड टवटवीत नसतं, पाला पिवळा पडलेला असतो. त्याचबरोबर हळूहळू करून त्या झाडाची पानं ही झाडल्या जातात. जी जुनी पानं आहेत ती लवकर झाडतात, त्याच्यानंतर जी नवीन पानं आहेत त्याच्यावरती सुद्धा या बुरशीचा अटॅक होतो आणि त्याच्यानंतर नवीन पानं सुद्धा झाडाला सुरुवात होणार. त्याच्यानंतर हळूहळू आपल्या झाडाची जी झाडं आपली कुण्या काढत असतात तर ती सुद्धा बारीक बारीक निघणार, बारीक बारीक पानं निघणार आणि त्याच्यानंतर आपली झाडं हळूहळू या ठिकाणी चांगल्यापैकी दगावण्यास सुद्धा सुरुवात होऊ शकते. मित्रांनो, याच्यासाठी ही जी बुरशी आहे किंवा हे जो आजार आहे झाडांचा तर हा समूळ नाहीसा होणं गरजेचं आहे. तर याच्यासाठी इलाज कशा पद्धतीने करायचा हे पण मी तुम्हाला सांगणार आहे, परंतु आपल्याला आधी माहिती घेणं गरजेचं आहे आणि त्याच्यानंतर, कारण आपले व्हिडिओ मोठे होतात, त्याच्यानंतर शेतकरी मित्र आपले व्हिडिओ अर्ध्यातूनच सोडून देतात, त्याच्यामुळे आपण काय करूयात की आज प्रथम यांची माहिती बघू की यांचं कार्य काय आहे, त्याच्यानंतर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण याचा अर्धा भाग ठेवूया आणि त्याच्यानंतर याच्यावरती इलाज कसा करायचा तर ते आपण बघू. तर जाणून घेऊया की दुसरी बुरशी कोणती आहे, ती म्हणजे कोलोट्रोटिकम. आता कोलोट्रोटिकम जवळजवळ भरपूर शेतकऱ्यांना माहिती आहे की हिचं कार्य काय आहे. तर ज्यावेळेस फळावरती चांगल्यापैकी या ठिकाणी आपल्या जर स्प्रे व्यवस्थित जर जात नसतील तर निश्चितच या ठिकाणी फळावरती तिचा अटॅक होऊन आपली फळगळ तर होतेच, कारण हिचं या देठाभोवताली जे कार्य असतं तर ते सगळ्यात महत्वाचं असतं आणि त्याच्यानंतर या ठिकाणी जर आपण स्प्रेच दिले नाही तर निश्चितच आपली मोसंबी बागेवरची किंवा संत्रा बागेवरची जी गळ होत असते, आता तुम्हाला वाटतंय की गळ होते, परंतु नेमकं आपण जर चुकलो असेल, आपण स्प्रे टाकले नसतील, आपल्याला याच्यामध्ये सिस्टमॅटिक पद्धतीने स्प्रे याच्यानंतर घेणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला पुढच्या भागामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की याच्यावरती आपल्याला मंगूसाठी सुद्धा कोणते कीटकनाशक वापरायचे, जे कीटकनाशक आंतरप्रवाही असतील आणि त्यामुळं आपले झाडावरची फळं जी आहेत तर ती काळी होणार नाही. त्याचबरोबर बुरशीचं कसं नियंत्रण करायचं हे सुद्धा मी तुम्हाला 100% सांगणार आहे. तर मित्रांनो यांचं कार्य बघून घेऊ. फायटोपथोरा हा सगळ्यात घातक आणि झाडं पूर्णपणे 100% वाळून टाकणार आहे. ही जी बुरशी आहे तर ही सगळ्यात घातक आहे, मोसंबी असो किंवा संत्रा बाग असो. तुम्हाला वाटतंय आपली फळाची फळं लॉक होत आहेत, देठगळ होते, त्याच्यानंतर भरपूर प्रमाणात मगरी लागते, आपल्या फळांचा खाली पूर्णपणे सडा होतो, आपली झाड काळी धरतात, त्याच्यानंतर डिंक वाहतो, अनेक कारण या ठिकाणी आपल्याला या बुरशीच्या मार्फत दिसतात. या बुरशामध्ये तीन प्रकार पडतात, त्याच्यामध्ये आहे पाल्मिहोरा, त्याचबरोबर याच्यामध्ये दुसरी आहे ह्या बुरशीच्या माध्यमातून या उपबुरश्या ज्या येतात तर पाल्मिहोरा सिट्रीफ्लोरा आणि त्याचबरोबर या ठिकाणी तिसरं जे आहे ती म्हणजे निकोशिया. अशा प्रकारच्या या तीन बुरश्या या फायटोपथेराच्या अंतर्गत येतात आणि या तीन बुरश्या ज्या आहेत तर त्या झाडाचं पूर्णपणे 100% वाटोळं करतात. जसं की आपलं एखादं जर झाड असेल या ठिकाणी तर ह्या झाडाच्या पूर्णपणे मुळापासून याची सुरुवात होते आणि हळूहळू मुळामधून या ठिकाणी काय करतात, डिंक बाहेर फेकतात. त्याच्यानंतर ह्या जर आतमध्ये गेल्या तर आपल्या ज्या झाडाच्या फांद्या असतात तर झाडाच्या शेंड्याला सुद्धा आपल्याला कुठं कुठं या ठिकाणी डिंक बाहेर आलेला दिसतो किंवा डायरेक्ट फांद्या अशा वाळलेल्या दिसतात. मित्रांनो या फांद्या का वाळतात तर याच्यामधून झायलोम आणि फ्लोएम दोन ज्या नलिका असतात झाडाच्या तर या ठिकाणी त्याच्या माध्यमातून त्यांचं वहन होतं आणि जिथून जागा भेटल म्हणजे ज्या झाडाच्या दुभाळक्यात मधल्या फांद्या असतात तर तिथून सुद्धा या ठिकाणी डिंक बाहेर यायला सुरुवात होतो आणि ही फांदी हळूहळू करत पूर्ण वाळून जाते. त्याचबरोबर कधी कधी झाडाच्या शेंड्याच्या फांद्या सुद्धा या ठिकाणी वाळलेल्या दिसतात. पेन्सिलच्या आकाराच्या झाडाच्या पोटामधल्या जेवढ्या पण फांद्या असतात तर तेवढ्या सुद्धा आपल्याला या ठिकाणी वाळलेल्या दिसतात. म्हणजे ह्या पूर्ण काड्या ज्या असतात, माल धरणाऱ्या काड्या पूर्ण, तर या पूर्णपणे आपल्याला आपल्या झाडावरती पूर्ण सळ दिसते, म्हणजे पूर्ण वाळलेली सळ दिसते. तर हा अटॅक जो असतो तर तो असतो या ठिकाणी फायटोपथेराचा किंवा पाल्मिओरा सिट्रीफ्लोरा निकोशिया या तिन्हीपैकी कोणाचाही अटॅक असू शकतो. आणि त्याच्यानंतर 100% आपली झाडं, म्हणजे यांचं तिन्हींचं कार्य असं आहे की या ठिकाणी एक खोडामधून बाहेर पडते, दुसरी जी असते ती डायरेक्ट फळावरती जाते, तिसरी जी असते ती शेंड्यापर्यंत जाते आणि या ठिकाणी तिन्हींचं कार्य मिळून झाडाचा अख्खा कार्यक्रम या ठिकाणी लावून जातो. मित्रांनो, या ठिकाणी हे तिन्ही जर बुरशा आटोक्यात आणायचे असले तर आपल्याला कशा पद्धतीने कार्य करणं गरजेचं आहे ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी आता ज्या वेळेला ही बुरशी लागू होते किंवा आपल्या झाडाला याचा अटॅक होतो तर याचं कारण असतं की जास्त पाणी, त्याचबरोबर झाडाभोवताली जर गबळ असेल जास्त आणि आपलं जर पाणी पडत असेल किंवा पावसाळ्यामध्ये पाणी जर या ठिकाणी साचत असेल तर या ठिकाणच्या मुळा पूर्णपणे खराब होतात, या ठिकाणचे जीवाणू मारले जातात पाणी जास्त झाल्यामुळं जे चांगले जीवाणू असतात ते, आणि त्याच्यानंतर यांचा उगम होतो आणि ह्या सहज मुळाभोवतालून या ठिकाणी मुळाच्या माध्यमातून पूर्ण झाडात पसरतात आणि त्याच्यानंतर झाड अख्खं वायाला जाण्याची शक्यता 100% नाकारता येत नाही. कारण या ठिकाणी जर झाड सगळ्यात जास्त वायाला जात असेल तर फायटोथोरामुळे जात आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये डिंक जर या ठिकाणी बाहेर येतच राहिला, आपण जर याच्यावरती कुठल्याही प्रकारचा इलाज केला नाही आणि आपल्या खोडामधून जर डिंक बाहेर येत राहिला तर मित्रांनो या ठिकाणी झाडाची साल जी असते ती चिपडल्यासारखी होते. चिपडल्यासारखी म्हणजे पूर्ण त्या सालीचा भाग अर्ध्या झाडाचा खोड जे असतं तर तो अर्धा भाग पूर्णपणे वाळला जातो आणि त्याच्यानंतर जे पोषण असतं तर या ठिकाणी डिस्टर्ब होतं, म्हणजे मुळ्या घेतात तर ते या ठिकाणी नंतर वर पोषण व्यवस्थित देऊ शकत नाही आणि त्याच्यानंतर ज्या झाडावरती जो माल असतो तर या ठिकाणी या मालाला 100% पोषण अर्ध्या सालीमधून भेटत नाही. त्याच्यानंतर मात्र या ठिकाणी झाडावरती अतिलोड आणि अन्नद्रव्याचा जो पुरवठा असतो किंवा मागणी पुरवठा असतो फळांना देण्यासाठी तो पूर्ण न झाल्यानं या ठिकाणी झाड डायरेक्टली आपला जीव सोडून देतं आणि आपल्याला वाटतं की जास्त माल धरला झाडाने म्हणून आपलं झाड हे पूर्णतः वाळून गेलं, असा सुद्धा आपला गैरसमज या ठिकाणी होतो, परंतु त्याचं कारण काही दुसरंच असतं. मित्रांनो, या ठिकाणी आपण जाणून घेऊया की निमॅटोड. आता निमॅटोड आपल्याला वाटतं की मोसंबी बागेमध्ये निमॅटोड येतच नाही, परंतु या ठिकाणी निमॅटोड सुद्धा आपल्या मोसंबी बागेवरती येत असतो आणि तो कमी प्रमाणात जरी असला तरी सुद्धा या ठिकाणी 100% निमॅटोडचा प्रादुर्भाव आपल्या झाडावरती होताना दिसतोय. त्याच्यामध्ये आपली झाडं चांगल्यापैकी पिवळी पडून जातात. पिवळी पडल्याच्या नंतर आपल्या झाडांना हळूहळू आरोह किंवा त्याचबरोबर आपली झाडं निस्तेज बांधतात. त्याच्यानंतर अन्नद्रव्याचा पुरवठा हा झाड वरती भरपूर प्रमाणात करू शकत नाही आणि झाडावरच्या फांद्या किंवा मोठाली जी फळं असतात तर त्या आपल्याला पानं झडताना दिसत असतात किंवा ज्यांना फळं असतात तर ते फळं किंवा पानं आपल्याला झडलेले दिसतात, फळं गळलेले दिसतात आणि त्याच्यानंतर झाडे कमजोर कमजोर दिसतं, पानं त्याच्यावरची पिवळी दिसतात.
मोठ्याल्या फांद्या.
त्याच्यानंतर याचे लक्षणं आपल्याला ओळखता येणं गरजेचं आहे. झाड किंवा बाग ही वीक वीक होत चालते. त्याच्यानंतर आपण जर कुठल्याही प्रकारचे चांगल्या पद्धतीने या ठिकाणी कार्य जर केलं नाही तर 100% आपली झाडं वायाला जाण्याची शक्यता या ठिकाणी नाकारता येत नाही. त्याच्यामुळे मित्रांनो या ज्या बुरशा आहेत याच्यापासून सावध राहायला शिका. त्याचबरोबर अजून याच्यामध्ये पायकूज आहे, मुळकूज आहे आणि ह्या सर्व बुरशा असतील किंवा हे सर्व जीवाणूजन्य आजार असतील किंवा त्याचबरोबर अजून इतर कशाचा प्रादुर्भाव आहे का, बॅक्टेरियल डिसीज आहे का, ह्या सर्व गोष्टी जर 100% आपल्याला ओळखता नाही आल्या तर निश्चितच आपली बाग या ठिकाणी वायाला सुद्धा जाऊ शकते. मित्रांनो त्याच्यासाठी आपल्याला बागेमध्ये काळजीपूर्वक लक्ष देणं गरजेचं आहे, रोग ओळखता येणं गरजेचं आहे आणि त्याच्यावरती नियंत्रण सुद्धा कशा पद्धतीने करायचं जेणेकरून 100% उपाय आपल्याला आपण जे पण काम करतो तर त्याच्यावरती भेटला पाहिजे. कमी खर्चामध्ये चांगलं काम कसं होईल हा आपला प्रयत्न असतो आणि त्याचमुळं आपण याचा पूर्णपणे 100% इलाज कसा करायचा तर हे पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो व्हिडिओ जर आवडला असल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, काही समस्या असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडा. धन्यवाद.